जेव्हा आपण अमरावती जिल्ह्याबद्दल बोलतो तेव्हा ravi rana, navneet rana, bachchu kadu, yashomati thakur, rajkumar patel अशी भली मोठी यादी सांगता येईल. अनेक प्रस्थापित राजकारण्यांचं राजकारण याच मातीत वाढलं, रुजलं आणि मोठं देखील झालं. prahar, swabhimani shetkari ते युवा स्वाभिमानी यांसारख्या छोट्या मोठ्या पक्षांच्या राजकारणालाही जिल्ह्यानं बेस दिला. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत navneet rana भाजपकडून निवडणूक लढवूनही काँग्रेसच्या वानखेडेंच्या बाजूनं अमरावतीच्या जनतेनं कौल दिला. त्यामुळं badnera ते dhamangaon railway यांसारख्या 8 विधानसभा मतदारसंघांमध्ये अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. स्थानिक घडामोडी पाहता यंदा bachchu kadu राजकारणावर प्रहार करणार का? राणा दाम्पत्याचं राजकारण आर राहतंय की पार जातंय? अमरावती विधानसभेचं नाणं कुणाच्या बाजूनं वाजणार, congress की भाजप? त्याचाच हा ग्राउंड रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वार आमदारकीचं. पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे tivsa विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसच्या फायर ब्रँड नेत्या yashomati thakur यांचा हा बालेकिल्ला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या navneet rana यांचा कार्यक्रम करण्यासाठी काँग्रेसच्या balwant wankhede यांच्या पाठीशी ठाकूर यांनीच आपली सारी यंत्रणा कामाला लावली होती. म्हणूनच निकालानंतर विजय यात्रा काढलेली असताना त्यांनी सोडलेला बाण हा महायुतीच्या हमखास जिवारी लागलेला असणार आहे. भारत जोडो यात्रेचं केलेलं प्रभावी नियोजन, आक्रमक आणि प्रभावी जनसंपर्क आणि जिल्ह्यावरचा त्यांचा होल्ड पाहता यंदाही यशोमती ठाकूरच अगदी सहजपणे आमदार होतील असं चित्र मतदारसंघात तयार झालंय. दुसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे बडनेऱ्याचा. युवा स्वाभिमानी पक्षाचे ravi rana हे बडनेऱ्याचे विद्यमान आमदार. मात्र जिल्ह्यातीलच ठाकूर आणि bachchu kadu विरोधात गेल्यामुळं त्यांच्या पत्नी navneet rana यांचा भाजपच्या तिकिटावर पराभव झाला. येणाऱ्या काळात ravi rana यांच्यासमोर महायुती अंतर्गत आणि विरोधातही विरोधक असल्यानं ravi rana यांच्यासाठी सध्या आमदारकीला रेड झोन आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या प्रीती बंड यांनी बडनेरामधून निवडणुकीला तयारी केल्यामुळं आता navneet rana पाठोपाठ ravi rana यांचाही कार्यक्रम होण्याचे चान्सेस जरा जास्तच वाटतायत. तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे daryapur विधानसभा मतदारसंघ. नुकताच खासदारकीचा गुलाल लागलेले काँग्रेसचे balwant wankhede हे दर्यापूरचे विद्यमान आमदार. आता त्यांची लोकसभेवर वर्णी लागल्यामुळं काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी वानखेडे आपली पूर्ण ताकद खर्ची लावतील. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघावर तसं हिंदुत्वाचं कार्ड नेहमी जड राहिलं. पण 2019ला भाजपच्या ramesh bundile यांना धूळ चारत काँग्रेसच्या वानखेडेंनी आमदारकीचा गुलाल लावला.
चौथा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे अमरावती विधानसभेचा. काँग्रेसच्या sulbha khodke या अमरावती विधानसभेच्या विद्यमान आमदार. मूळ काँग्रेसचेच असणारे dr. sunil deshmukh या शहरी मतदारसंघावर एक हाती वर्चस्व मिळवून होते. 2014ला मात्र राजकारणाचं वारं ओळखून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि पंजा टू कमळ असा प्रवास करत निवडणुकीही जिंकली. मात्र 2019ला देशमुखांना काँग्रेसच्या sulbha खोडकेंनी मात देत मतदारसंघावर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकवला. मात्र 2021मध्ये देशमुख बॅक टू congress आल्यामुळं खोडके आणि देशमुख यांच्यापैकी एकाच्या नावावर शिक्कामोर्तब होऊन तोच गुलालाचा मानकरी असेल असं सध्याचं अमरावती विधानसभेचं चित्र आहे. पाचवा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे morshi विधानसभेचा. अमरावती जिल्ह्यात असणारा morshi लोकसभेला मात्र वर्ध्यामध्ये मोडतो. कॅबिनेट मंत्री राहिलेल्या अनिल गोंडे यांना आसमान दाखवत swabhimani shetkari संघटनेचे devendra bhuyar जायंट किलर ठरले. मात्र स्वाभिमानी पक्षाची झालेली वाताहत पाहता त्यांनी पुढील काळात राष्ट्रवादीची संधान बांधलं. सध्या ते अजित पवारांसोबत आहेत. तर अनिल गोंडे यांचं राजकीय पुनर्वसन करत त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. पण विधानसभा तोंडावर आलेली पाहता गोंडेंच्या उमेदवारीसाठी हालचाल सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे शरद पवार गटाकडून harshwardhan deshmukh उमेदवारीसाठी फिल्डिंग लावून आहेत. त्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला 15,000चं लीड मिळाल्यामुळं सध्या तरी ajit pawar गटाचे devendra bhuyarच इथून मैदान मारतील असं चित्र आहे. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे achalpurचा. bachchu kadu यांच्या प्रहारचं नाणं achalpurमध्ये नेहमीच खणखणीत वाजतं. कडू achalpurचे आमदार असले तरी संपूर्ण राज्यात त्यांच्या प्रहार जनशक्तीचा प्रभाव आहे. लोकसभेतील भाषण, विविध मुद्द्यांवर गाजलेली त्यांची आंदोलनं पाहता bachchu kadu हे नाव महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचलंय. अपंग, आरोग्य आणि वंचितांसाठी त्यांनी केलेली कामाची दखल नेहमीच घेतली जाते. मात्र शिंदेच्या बंडाळीत सहभागी झाल्यानंतर त्यांच्या इमेजला धक्का बसला होता. पण लोकसभेच्या निकालात आपली ताकद दाखवून देत बच्चू कडूंनी आपली गाडी पुन्हा रुळाला लावली आहे. bachchu kadu विधानसभेच्या तोंडावर महायुती, mahavikas aghadi की अपक्ष राहून निवडणूक लढवतील हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण achalpurमध्ये यंदाही बच्चू कडूच आमदारकीला प्लसमध्ये दिसत आहेत. पण काँग्रेसच्या aniruddha deshmukh यांच्या पाठीशी विद्यमान खासदार आणि yashomati thakur यांचं बळ मिळालं तर achalpurमध्ये निवडणूक घासून होऊ शकते. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे melghatचा. प्रहार जनशक्ती पक्षाचे rajkumar patel हे melghatचे विद्यमान आमदार. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघाचा प्रवास congress, भाजप आणि सध्या प्रहार असा राहिलाय. 2019च्या विधानसभेला भाजपकडून ramesh mawasakar, राष्ट्रवादीकडून kewalram kale आणि rajkumar patel यांच्यात तिरंगी लढत झाली आणि rajkumar patel हे निवडून आले.
आता करंट स्टेटसमध्ये kewalram kale हे भाजपसोबत आहेत, त्यामुळं melghat मध्ये सध्या तरी prahar विरुद्ध भाजप अशीच लढत पाहायला मिळेल. आठवा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे धामणगाव रेल्वेचा. भाजपचे pratapdada adsad हे धामणगाव रेल्वेचे विद्यमान आमदार. काँग्रेसचे अभ्यासू नेते veerendra jagtap यांनी तब्बल 15 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. शेवटी 2019ला मात्र भाजपच्या अडसद यांनी जगतापांना मतदारसंघात धूळ चारली. लोकसभेच्या निकालात मात्र काँग्रेसच्या बाजूने असणारं वारं पाहता veerendra jagtap मागच्या पराभवाचा वचपा यंदा काढण्याची दाट शक्यता आहे. तर असा होता अमरावती जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. हाय व्होल्टेज आणि अनेक छोट्या मोठ्या पक्षांसोबत गटतट असणाऱ्या जिल्ह्यात येत्या काळात कोणते 8 उमेदवार आमदार होतील याबाबत तुमचं प्रिडिक्शन काय सांगतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.